अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने SK cricket academy आयोजित APL cricket स्पर्धेचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, गणेश गोंडाळ, SK cricket अकॅडमीचे संचालक संदीप आडोळे, अजय कविटकर, सार्थक खिस्ती, अमोल दंडवते, रोहित जैन, विनीत म्हस्के आदी उपस्थित होते. मुलांना बालवयातच बुद्धीच्या विकासाबरोबर शारीरिक विकास झाला पाहिजे, यासाठी मैदानी खेळाची अत्यंत आवश्यकता आहे, असे यावेळी बोलताना सचिन जगताप म्हणाले. यासाठी SK cricket अकॅडमीने 14 वर्ष वयोगटाखालील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून दिले आहे. या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये चांगले खेळाडू निर्माण होतील, असा विश्वास यावेळी जगताप यांनी व्यक्त केला. यावेळी बाबासाहेब वाकळे, रवी वाकळे, करण कराळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, अजय कविटकर आदींची भाषणे झाली. APL cricket स्पर्धेमध्ये 14 वर्षे वयोगटाखालील जिल्ह्यातील 140 खेळाडू खेळणार आहेत. या स्पर्धेसाठी मोलाचे सहकार्य बाबासाहेब वाकळे यांचे लाभले आहे. ही स्पर्धा वाकोडी येथे संदीप घोडके यांच्या टर्फ विकेट मैदानात पार पडणार आहे. या स्पर्धेमधील टीम आणि खेळाडूंसाठी विविध बक्षिसे ठेवण्यात आली आहेत.
हे तिसरं वर्ष आहे, तर त्यांच्या प्रथमतः मी संग्रामभाई यांच्या वतीने, काकांच्या वतीने, अहमदनगर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आणि जगताप कुटुंबाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आत्ता आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी विधाते सर आहेत, गणेश आहे, त्याचबरोबर संदीप घोडके आहेत व संदीप आडोळे ज्यांनी ही स्पर्धा आयोजन केलेली आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मनापासून शुभेच्छा. या ठिकाणी काही पालक आलेले आहेत आणि विद्यार्थी बरेच सगळे बसलेले आहेत. त्या ठिकाणी या खेळाडूंना एक छोटीशी गोष्ट सांगतो, ऐकायची एक गोष्ट सांगतो, म्हणजे तुमच्याकरता नाही पालकांकरता आहे, पण ऐकून घ्या. आमच्या ज्यावेळेस ह्या मुलांच्या वयात असतो ना त्यावेळेस आम्हाला म्हणजे घरचे रागवायचे आणि घरात कसं काय जाते आणि पोरं अभ्यासाला कसे बसते आणि याचं प्राधान्य नाही पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेस सुट्ट्यांमध्ये गावाकडे जायचो तर आम्ही पाहायचो की तिथले मुलं आमच्यापेक्षा जास्त खेळत असायचे. पूर्वीचा जो भर असायचा, सरांना माहिती आहे की पूर्वी खेळण्यावरती म्हणजे मुलगा 6 वर्ष झाल्यानंतर त्याला शाळेत टाकायचा, म्हणजे त्याचा बुद्धीचा विकास होण्याआधी शारीरिक विकास होणं गरजेचं आहे. आणि आजच्या युगामध्ये पालकांपुढंच इतकी कॉम्पिटिशन झालेली आहे की ते मुलांच्या प्रकृतीची कोणीच काळजी घेत नाही. ते फक्त म्हणतात बौद्धिक विकास झाला पाहिजे, बौद्धिक विकास झाला पाहिजे.
पण मुलांचं जर शरीरच निरोगी नसेल तर तुम्ही बौद्धिक विकास काय करणार आहे? म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की मानवाच्या शरीराच्या रचनेत जसं ज्या ज्या अवयवांचा आपल्याला गरज नाही आहे ते ते अवयव आपले लहान होत गेले. आता सहसा आपण पाहायला गेलं तर सगळे शेडजीच दिसतात, म्हणजे हातपाय बारीक असतात आणि सगळ्यांना पोट सुटलेले असतात. मग सगळेजण मग कोणीतरी मग एखादं म्हणलं की तुमचं पोट खूप वाढलं आहे, मग तो सकाळी वॉकिंगला चालू करतो. मग तो ग्राउंडवर नाही जात, तो ज्या ठिकाणी चालायचं नाही ना त्याच हायवेला तो चालणार आणि ॲक्सिडेंट झाला की परत त्या प्रशासनाला दोष देणार, त्या गाडीवाल्याने उडवलं, कुठंतरी झालं. निश्चित असे ग्राउंड्स जे शहराच्या भोवती आता आपल्याला अवेलेबल आहे, पूर्वी नव्हते. पूर्वी ट्रॅफिक पण कमी होतं. लोकांनी त्या त्या ग्राउंड्सचा, त्या त्या उपक्रमांचा फायदा घेतला पाहिजे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणावर वेगवेगळे आता स्पर्धेचे ग्राउंड तयार व्हायला लागले आहेत, जिम्स तयार झालेले आहेत. आपल्याकडं नगरकडे एक वेगळ्या दृष्टीने आता पाहायला लागले आहेत लोक. तरी एक छोटीशी गोष्ट जी मुलांना सांगितली ती एक सांगतो. निश्चित एक अशीच काल्पनिक कथा आहे. एक ठिकाणी एक गृहस्थ चाललेले असतात, ते मोठे अधिकारी असतात. ते चालता चालता रोडवरती एक ठिकाणी गर्दी पाहतात, म्हणजे त्या कॉलनीला लागूनच घर असतं, त्या ठिकाणी चाललेलं असते, ते रोडला खेटून एक घर असतं, त्या घराच्या बाहेर खूप गोंधळ आणि खूप गर्दी वाढलेली असती. तर त्यानंतर तो तिथं पाहतात तर ती गर्दी असते आणि त्याच्यात एक जोडपं त्या ठिकाणी महिला आणि एक पुरुष भांडत असतात. ती महिला म्हणायची की मुलाला डॉक्टर करायचं आहे आणि त्याचे वडील म्हणायचे की ते नाही, मुलाला इंजिनियर करायचं. तर सगळं होत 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 ते गृहस्थ एक मोठे अधिकारी असतात, ते म्हणतात पण नेमकं ते मुलाचं आपण विचारू की नेमकं मुलाला काय पाहिजे नाही. तर ते सगळे लोक गप्प ऐकत असतात. काही मुलं म्हणायचे नाही नाही महिलेचं बरोबर आहे, काही लोक म्हणत असतात की नाही नाही त्या माणसाचं बरोबर आहे, इंजिनियर झालं पाहिजे. काय म्हणतात नाही नाही महिलेच्या बाजूने तिचं बरोबर आहे, तिचा मुलगा आहे, तिचा अधिकार जास्त असतो, ते डॉक्टरच झाला पाहिजे. आणि ते गृहस्थ विचारतात मग मुलगा कुठे त्याला बोलावं, ते म्हणे अजून जन्माला यायचं आहे. तर आजची परिस्थिती अशी झाली आहे, या मुलांना पण विचारणं खूप गरजेचं आहे की नेमकं त्यांना काय करायचं आहे. आज पालक कुणीतरी क्रिकेट खेळतं म्हणून त्याला म्हणणार क्रिकेटर हो, बॅडमिंटन खेळतं म्हणून म्हणणार नाही ना बॅडमिंटनच खेळलं पाहिजे. लॉन टेनिस असतं तर ते लगेच म्हणतात की नाही ना ते खूप मोठं नाव केलं आणि त्याला ते आपल्या स्टँडर्डप्रमाणे लॉन टेनिसच खेळलं पाहिजे, मग तू लॉंग टेनिसलाच खेळ. पण त्या मुलाला जर का तुमचे कोणतेच खेळ खेळायचे नसले, त्याला वेगळे खेळ जर का आवडत असले तर निश्चित त्याच्याकडे पण पाठवणं गरजेचं आहे. आज नगरला आपल्या एक वेगळी परंपरा आहे क्रिकेटची. त्या ठिकाणी आपल्या इथून बरेचसे प्लेयर त्या ठिकाणी रणजीला पण गेलेले आहेत नगरमधले. देशपातळीवर सुद्धा नगर जिल्ह्याचं नाव मोठं करणारे काही प्लेयर्स आहेत. तरी आज ह्या ठिकाणी जे सामने संदीप आरोडे यांनी भरवले आहेत ती पण एक पायरीच म्हणायची या खेळाच्या क्रिकेटच्या, म्हणजे आपण जे म्हणतो त्या गुलदस्त्यात एक फूल तुमचं मोलाचं आहेच म्हणायचं. आज तुम्ही अंडर 18चं आता अंडर 14वर आलं आहे.
तरी ठीक आहे, पण या ठिकाणी सर्व जे खेळाडू आले आहेत मुलं, सगळ्यांनी एक आनंददायी स्पर्धा घ्या, या दिवसांचा आनंद लुटा. आता निश्चित तुमच्या शाळेला सुट्ट्या आहेत, तुम्ही या स्पर्धा पालकांना घेऊन या, त्यांना पण एन्जॉय करून द्या. कारण दैनंदिन जीवनात माणसं इतकं विसरून जातात की बाकीच्या कामांमध्ये खेळ पण हा खेळावा लागतो किंवा थोडासा इकडं पण आनंद लुटता येतो, हे विसर पडलेला आहे लोकांना. तरी ग्राउंडवरचा ज्यावेळेस तुम्हाला आता संधी मिळाली, तुमचं हे लहानपण तुम्ही सांभाळा, हे दिवस परत तुम्ही मोठे झाल्यावर तुम्हाला आठवते की हे दिवस आपले भारी होते. तरी मी तुम्ही सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. निपक्षीय त्या ठिकाणी सर्व तुमचा कार्यक्रम पार पाडणार आहे, तरी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी पालकांना देखील सांगतो की तुम्ही देखील आनंद या ठिकाणी लुटा. जे कोचेस आले असतील त्यांना पण सांगतो की तुम्ही सुट्ट्या पाहून त्या पालकांना कमीत कमी संध्याकाळी तरी बोलवा, म्हणजे मग सगळ्यांना त्याचा आनंद लुटता येईल. तरी या ठिकाणी कार्यक्रमाचा जास्त वेळ न घेता आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आणि
आज वाकोडी येथील या ग्राउंडवर अंडर 14ची APL tournament या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अशा या कार्यक्रमाला या मंचावर उपस्थित असणारे अहिल्यानगरचे माजी महापौर सन्माननीय बाबासाहेबजी वाकळे साहेब, क्रिकेटमध्ये खरं तर आज सगळ्यात जास्त वेळ देणारे आणि क्रिकेटची सर्व धुरा खरं तर आपल्या खांद्यावर या ठिकाणी प्रॅक्टिकल अनुभवणारे अजय सर, ही अकॅडमी आणि ही जी स्पर्धा या ठिकाणी जी सुरू केलेली आहे, असे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असेल, मुख्य आयोजक असेल संदीप आडोळे, त्याचे सर्व सहकारी, माझ्यासमोर बसलेले टीमचे owners आणि समोर बसलेल्या खेळाडू मित्रांनो, खरं तर ही टुर्नामेंट सकाळी 10 वाजता सुरू होणार होती, परंतु काल अचानक रात्री पाऊस झाल्यामुळं आणि ग्राउंड ओलं झाल्यामुळं खरं तर टुर्नामेंट आता इकडे उशिरा सुरू होत आहे. खूप ऊन आहे, पाहुण्यांना खरं तर निरोप थोडा वेगळा गेल्यामुळं त्यांनी वेगळंच टाईम मला सांगितलं, परंतु मी त्यांना विनंती केली की थोडं आपणही लवकर आला तर बरं होईल, कारण विद्यार्थी सगळे, खेळाडू सगळे ग्राउंडवर बसलेले आहेत, पालक आहेत, संघाचे मालक आहेत आणि टुर्नामेंट सुरू होण्याच्या अगोदर जी खरं तर आपल्याकडे प्रथा असते की त्याचं उद्घाटन आणि त्याचा समारोप यासाठी खरं तर आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे. आपण सर्वजण टीव्हीवर APLची टुर्नामेंट सध्या पाहत आहात. रंगतदार टुर्नामेंट चालू आहे, त्यामध्ये पहिले 4 संघ कालच निश्चित झालेले आहेत. तुम्ही सगळे खरं तर क्रिकेट खेळणारेच आहात, त्यामुळे तुमचं सुद्धा लक्ष तिकडे होतं. काय होतं आणि काय होऊ शकत नाही हे खरं तर आपण त्या टुर्नामेंटमध्ये पाहिलेलं आहे.
APL चालू आहे, त्या टुर्नामेंटचं जर वैशिष्ट्य पाहिलं आहे की 10 नंबरवर असलेला संघ हा अचानक 4 नंबरवर सुद्धा जाऊ शकतो, हे RCBने त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. फक्त खेळ खेळत असताना जिद्द पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे, या गोष्टी जर तुमच्या अंगी असेल तर RCB सारखं तुम्हाला काम करता येतं. या मैदानावर खरं तर अंडर 14ची आता ही टुर्नामेंट 10 दिवस चालणार आहेत. जे संघ असतील, जे संघातले खेळाडू असेल, संघ मालक असेल, त्यांना खरं तर या टीममध्ये जे 11 खेळाडू खेळणार आहेत त्यांच्यामध्ये एकजूट असेल, एकोप असेल तरच आपला संघ जिंकेल. आणि तो जिंकण्यासाठी खरं तर संघ मालकांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. टीमचा मॅनेजर असेल, व्यवस्थापक असेल, मालक असेल, त्यांनी खेळाडूंना फार सूचना करू नये अशा प्रकारची मी खरं तर त्यांना विनंती करणार आहे. कारण काही वेळेला काय होतं की एखाद्या खेळाडूला जर जास्त सूचना झाल्या तर त्याचा खेळावर सुद्धा परिणाम होतो. संघाचा कॅप्टन जो असेल फक्त त्याला सूचना करायची आणि त्यांनी खरं तर त्या टीमला एकजूट करून त्या ठिकाणी आपल्या खेळाचं यश कसं मिळेल, आपल्या टीमला यश कसं मिळेल, तेच फक्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. खरं तर आज या ठिकाणी आपल्याला ही जी टुर्नामेंट खेळण्याची संधी मिळालेली आहे त्यासाठी खरं तर मंचावर या ठिकाणी संदीप आलेला आहे. या संधीमुळेच खरं तर ही APLची टुर्नामेंट आपल्याला या ग्राउंडवर खरं तर या ठिकाणी घेता आलेली आहे. आणि म्हणूनच साहजिकच मी सर्वांना विनंती करणार आहे, खरं ही टुर्नामेंट तुम्हाला खेळण्याची संधी मिळालेली आहे, जसं संदीप असेल, दोघं बी संदीप आहेत, इकडं संदीप आडोळे आहेत आणि इकडं संदीप घोडके आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की दोन्ही संदीपला एकदा आपण सगळ्यांनी जोराने टाळ्या वाजवून खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. एक व्यवस्थापन करण्याचं काम करतो, APL organise करण्याचं काम करतो आणि दुसऱ्याने खरं तर ही सुविधा उपलब्ध करून देण्याचं तुम्हाला काम केलेलं आहे. आज खरं तर बोलण्यासारखं भरपूर असतं, परंतु वातावरण खूप गरम झालेलं आहे, माझ्यासमोर तुम्ही बसलेले आहेत, परंतु तरीसुद्धा आपल्याला काही मिनिटं थांबावं लागणार आहे, कारण ज्यांच्या हस्ते हे संघटना आपण उद्घाटन करणार आहोत ते पाहुणे आपले लवकरात लवकर या ठिकाणी येणार आहेत. परंतु ते येण्याच्या अगोदरच खरं तर आपण हे सगळं बोलायचं काम या ठिकाणी करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पुढील 10 दिवसामध्ये जी संघटना जी स्पर्धा आपली होणार आहे त्या स्पर्धेच्या सर्व खेळाडूंना मी या ठिकाणी जिल्हा क्रिकेट संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
गेल्या कित्येक वर्षापासून SK cricket academy असेल किंवा SK club house असेल यांच्या मार्गदर्शनातून जे काही क्रिकेटचे सामने असतील किंवा सर्वच प्रकारचे ग्राउंडवर होत असणारे सामने असतील तर ते होत आहेत. आज आपण बघतो या धकाधकीच्या जीवनामध्ये जिथे सर्व लहान आपले मुलं मोबाईलमध्ये अडकून पडलेले आहेत, अशावेळी या ग्राउंडचं महत्त्व हे खूप वाढलेलं आहे. कारण आपण जेव्हा लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल देतो ते ग्राउंड विसरतात. ग्राउंड विसरल्यामुळे त्यांच्या शरीराची कुठलीही कसरत होत नाही. कसरत न झाल्यामुळे हे मुलं आजारी लवकर पडतात. परंतु अशा प्रकारचं ग्राउंड उपलब्ध होणं, त्याच्यानंतर SK cricket अकॅडमीनी ज्या वेळोवेळी प्रत्येक वर्षी फुटबॉलचे सामने असतील, क्रिकेटचे सामने असतील, ते आयोजित केलेले आहेत. तर माझं ह्या SK cricket अकॅडमीचे सर्व जे कोणी आहेत, संदीप सर असतील, त्याच्यानंतर करण सर असतील व गणेश गोंधळ सरांचे मार्गदर्शन आहे, त्याच्यानंतर घोडके सरांचे मार्गदर्शन, कविटकर सर आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या SK cricket academy जे सामने भरवलेले आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना जे अंडर 14 अंडर 16चे असतील त्यांच्यासाठी उत्कृष्ट असं एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करतो, गोंधळ सरांना एकच विनंती करतो की त्यांनी अशा प्रकारच्या सामन्यांना जेणेकरून आपल्या नगरमधून उत्कृष्ट असे खेळाडू तयार होतील त्यांच्यासाठी असा प्रकारचा प्लॅटफॉर्म वेळोवेळी वर्षातून 2-4 वेळा हे उपलब्ध करून द्यावं. मी जास्त बोलणार नाही कारण की बाकीच्यांचा सगळ्यांना बोलायचं आहे, त्यामुळे मी दोन शब्द थांबवतो.
नगरमध्ये ॲटलिस्ट म्हणजे माझ्यासाठी तरी ही स्वप्नवत असल्यासारखी टुर्नामेंट आहे की आपल्या जिल्ह्यातली जवळजवळ 140 मुलं यूट्यूबच्या माध्यमाने ऑल ओव्हर India, मी म्हणेन ऑल ओव्हर वर्ल्ड, तुम्हाला कधीही बघायची असतील तरी टॅलेंट दिसू शकेल. ही itself is a very big news. म्हणजे मी आता शौर्याबरोबर गेले 8 वर्ष भरपूर ठिकाणी त्याच्या क्रिकेटमुळे ट्रॅव्हल करतोय, पण इतकं सुनियोजित गोष्टी म्हणजे आज आम्ही आल्यावर बघतोय तर टीम्स डगआउट, नंतर ऑफिशियलसाठी वेगळा डगआउट, फॅनसाठी तिकडे वेगळे stand, side screens, YouTube live तर आहेत, ADCAचे एम्पायर्स आहेत, सरांचं मार्गदर्शन आहे. इतका सुंदर व्यवस्था तुम्हाला पिल्लांनो खेळायला मिळतंय तुमच्या इतक्या यंग एजमध्ये, ही खरंच खूप खूप जास्त मोठी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण एकदा जोरात टाळ्या वाजवून SK academy आणि ADCA दोघांचे आभार व्यक्त करूया.
मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण उद्याचे भवितव्य आहात. आपण उद्या पुढं जाऊन नक्कीच आपल्या नगर अहिल्यानगरचं नाव मोठं कराल आणि आपल्या क्रिकेटमधून आपण चांगला खेळ दाखवावा अशी विनंती करतो. आणि मला घाई असल्यामुळं थोडं सॉरी, मी जातो.
च्या उद्घाटन प्रसंगी आज आपण सर्व जे टीम्स दोन्ही जमलेले आहात, तर मी आता बराचसा आता कसं आपल्याला तुम्ही खेळण्यासाठी इच्छुक आहात, तर त्याच्यामुळे मी या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतोय.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.